मस्साजोग परिसरात असलेल्या प्लॅन्टवरती झालेल्या भांडणाचं. मस्साजोग परिसरात असलेल्या अवादा एनर्जी प्रकल्प ग्रुपच्या प्लॅन्टवरती काही लोक खंडणीसाठी आले होते. खंडणीसाठी आलेल्या लोकांनी अवादा एनर्जी प्रकल्प ग्रुपच्या काही अधिकाऱ्यांना मारहाण केली. मात्र त्या ठिकाणी मस्साजोग गावातील काही तरुण कामासाठी आहेत, त्यांनी त्या लोकांना अडवाअडवी केली. यानंतर मस्साजोग या ठिकाणच्या तरुणांना देखील खंडणीसाठी आलेल्या लोकांनी बेदम मारहाण केली. या संपूर्ण घटनेनंतर संतोष देशमुख यांना याची माहिती मिळाली आणि यामध्ये संतोष देशमुख यांची एंट्री झाली. संतोष देशमुख यांनी देखील हा वाद थांबवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यानं आणि यामध्ये संतोष देशमुखांनी हस्तक्षेप केल्यानं रागाच्या भरात येऊन त्यांचं अपहरण केलं आणि खंडणीखोरांनी त्यांची निर्घृणपणे हत्या केली. मात्र आता या संपूर्ण घटनेनंतर अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केलाय. अवादा प्रकल्प एनर्जी ग्रुपचे सुनील केदू शिंदे यांनी केज पोलिसात आज दुपारी 2:30 वाजता आपली फिर्याद दिली आहे. या फिर्यादीमध्ये 3 आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 308(2), 308(3), 308(4), 308(5) या नवीन कलमान्वये या आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामध्ये आरोपी वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या नावाचा समावेश आहे. यामध्ये प्रकल्प अधिकाऱ्यांना सुदर्शन घुले यांच्या फोनवरून फोन करून वाल्मिक कराड यांनी थेट धमकी दिली. सुदर्शनने ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे काम बंद करा, अन्यथा काम सुरू केल्यास त्याचे परिणाम गंभीर भोगावे लागतील, अशा प्रकारची धमकी वाल्मिक कराड यांनी सुनील केदू शिंदे यांच्याशी फोनवरून बातचीत करताना दिली. तर काही दिवसांपूर्वीच वाल्मिक कराड यांनी त्यांच्या परळी येथील कार्यालयामध्ये अवादा एनर्जी प्रकल्प ग्रुपचे काम पाहत असलेल्या शिवाजी थोपटे यांना देखील बोलावून घेतलं होतं. शिवाजी थोपटे यांच्याशी वाल्मिक कराड यांनी 2 करोड रुपयांची मागणी केली होती. शिवाजी थोपटे यांना 2 करोड रुपये आणून द्या आणि तुमचं काम सुरळीत सुरू राहू द्या, अशा प्रकारची धमकी दिली होती. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांच्या मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याच्या व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्याचं देखील फिर्यादीमध्ये म्हटलंय. तर या खंडणी प्रकरणासंदर्भात देखील आता केज पोलिसात गुन्हा दाखल झालाय. या संदर्भात देखील आता पोलिसांनी योग्य तो तपास करण्याची लोकांकडून मागणी केली जाते.
थोडं खुलून बोललं पाहिजे आता तरी.
नाही, मी जे काय लोकांना विचारलं ना, वाल्मिक कराड नावाचा माणूस आहे, फक्त ह्याच गावामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती करून टाकली त्या माणसाने. म्हणजे पोलीस स्टेशन म्हणजे काहीतरी स्वतःच घर असल्यासारखं. हा विषय कुणी आज तुम्ही इथं लोकांना विचारलं ना तर सगळेजण त्यांचंच नाव घेतील. मला राजकारण ह्याच्यात करायचं नाही, पण ह्या घटना जेव्हा घडली किंवा अनेक घटना घडल्यात, तुम्हाला मी सांगतो, रामकृष्ण बांगर एक फॅमिली तिच्या संस्था हडप करण्यासाठी या माणसानी गुन्हे दाखल केले, खोटे गुन्हे. मला सांगा, रामकृष्ण बांगरवरती 307 होऊ शकतो, त्यांच्या मुलावरती होऊ शकतो, त्यांच्या आईवरती कसा होऊ शकतो? हा, आणि कुणीच काही म्हणजे बोलत नाही. आम्ही भिणारे नाही ह्या विषयामध्ये. जिल्ह्यामध्ये असे जर प्रकार होत असतील ना, तर रस्त्यावर आम्हाला उतरावं लागेल आणि तसंच उत्तर मग यावं लागेल मग.
काही महिन्यापासून बघतोय, बीडमधलं सामाजिक स्वास्थ्य हे बिघडलेलं आहे. आज तर खून झालाय, बीड की बिहार अशी चर्चा होते.
नका होऊ देऊ, पश्चाताप येईन बरं का. तुम्हाला वाटत असेल आम्ही अमुक येत आणि तमुक येत, एकदा जर मराठी बिथारले ना, पळायला जागा नाही राहायची बरं का. समजून सांगा तुमच्या लोकाला, तुम्हाला दोघाला सांगतो, तुमच्या लोकाला तुम्ही समजून सांगा, खून होऊन हे लोक संयमात आहेत. जर संयम तुटला, तुम्ही लांबचा विचार करा बरं का भविष्याचा. तुम्हाला मी लय पोटतिडकीन सांगतोय, तुम्ही माझी भावना समजूनच घ्या. काही हात लांब नसते ना, तुम्ही म्हणता सरकारचे हात लांब असते तर अमके लांब असते. एकदा जर माझ्या समाजाचा हात सुटला तर कोणाचा हात लांब नाही आहे. तुमच्या लोकाला समजून सांगा, जातीवाद होऊन देऊ नका. आम्हाला जातीवाद करायचा नाही, आम्ही आजही याला जातीचा रंग दिलेला नाही. जातीचे लोक मोकाट सोडून विनाकारण दूषित वातावरण होऊन देऊ नका. तुम्ही काहीच नाहीत बरं का. तुम्हाला वाटलं असेल चार टकूचे असं करायले तसं करायले, जर का संयम ढळला ना समाजाचा, तुम्ही पुन्हा चांगले धडे द्या. तुम्हाला शेवट सांगतो मी, तुम्ही चांगले धडे द्या. तुमच्या लोकांना जरा समजून सांगायचा प्रयत्न करा, हट्टी राहू नका. इतके दुष्परिणाम वाईट होतील ना, तुम्हाला वाटेल त्या टायमाला शिकेल असतं तर बरं झालं असतं. उठाव घेईल बरं का समाज.